तर आज आपण खमंग आणि खुसखुशीत दुकानामध्ये मिळतात अगदी तसेच तिखट शेंगोळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अतिशय खमंग आणि खुसखुशीत असे बनवून तयार होतात. बनवायला अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे शेंगोळे बनवत असताना आपण मैद्याचा जराही वापर केलेला नाही, त्यामुळे अतिशय पौष्टिक देखील आहेत. याचा तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम क्रिस्पी बनवून तयार होतात. महिनाभर याला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सर्वात आधी इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक कप पाणी घालायचे. त्यानंतर पोहे खायच्या चमचाने दोन चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आणि एक चमचा इथे मी मीठ घातलेला आहे. तर आता ह्या पाण्याला आपण छान अशी उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये एक चमचाभर बटर घालायचं आहे. तुम्हाला जर इथे बटर घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक चमचा तूप किंवा एक चमचा तेल सुद्धा घालू शकता. जे काही घालाल ते फक्त एकच चमचा घालायचा आहे, ह्यापेक्षा जास्त घालायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकाल पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. एक कप यामध्ये आपण पाणी घातलं होतं, एक कप पाण्यामध्ये एक कपच इथे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट करू शकता. तर आता ह्या पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही पांढरं पीठ दिसता कामा नये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान व्यवस्थित मिक्स झालं का गॅस बंद करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि झाकण लावून एक दहा पंधरा मिनिटे आपण असंच ठेवून देऊया. आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर हे पीठ छान असं वाफलेलं आहे. तर आता हे आपण एका ताटेमध्ये काढून घेऊया. आणि दहा पंधरा मिनिटे झाले त्यामुळे हलकंसं थंड देखील झालेलं आहे. खूप जास्त थंड करायचं नाही, हाताला आपल्या सोसवेल इतपत थंड झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण मळून घेऊया. तर हे पीठ अगदी छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपली शेंगोळे देखील अगदी छान असे एकसारखे बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकाल एक दोन ते तीन मिनिटे मी हे छान असं पीठ मळून घेतलं आणि याचा एक छान असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण याची शेंगोळे बनवून तयार करून घेऊया. तर लहानपणी जे आपण दुकानामध्ये एक रुपयाचे चार शेंगोळे असे विकत घेत होतो, अगदी तेच शेंगोळे आज आपण इथे पाहणार आहोत. अतिशय खमंग आणि खुसखुशीत आणि अगदी त्याच चवीचे बनवून तयार होतात. फक्त आपण इथे मैदा स्किप करून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर tandalachapithacheshengole सुद्धा अगदी तसेच बनवून तयार होतात. तुम्ही एकदा बनवून पहा, मग मला सांगा की हे शेंगोळे कसे झालेले आहेत. तर आता थोडं थोडं पीठ हातावरती घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लांबट आकार देऊन त्याला गोल आकार देऊन शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. शेंगोळे तयार करत असताना जेव्हा आपण एकमेकांवर टोक हे चिटकवून घेतो ते अगदी व्यवस्थित प्रेस करून चिटकवून घ्यायचं, नाहीतर तेलात गेल्यानंतर हे सुटू शकतात.
तर अशाच पद्धतीने संपूर्ण शेंगोळे आपण तयार करून घेऊया. अगदी झटपट असे बनवून तयार होतात आणि एक वाटी तांदळाच्या पिठापासून भरपूर असे हे शेंगोळे बनवून तयार होतात. तर मुलांना मधल्या वेळेत काहीतरी खाण्यासाठी लागत असते, तर अशा वेळी तुम्ही जर हे एकदाच बनवून स्टोअर करून ठेवले तर त्यांना हवं तेव्हा तुम्ही हे देऊ शकता. मग मुलं बाहेरचं सुद्धा खाण्याचा हट्ट करत नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकाल, इथे मी काही शेंगोळे बनवून तयार करून घेतलेले आहेत. तर आता हे आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. तेल हे मीडियम गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही किंवा खूप जास्त थंडसुद्धा ठेवायचं नाही. मीडियम गरम तेलामध्ये एक एक शेंगोळे आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. एकाच वेळी सगळे शेंगोळे टाकायचे नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं आणि शेंगोळे मग तेलकट होतात आणि मऊ पडतात. त्यासाठी एक एक शेंगोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. शेंगोळे घातल्यानंतर शेंगोळ्यावरती जे बुडबुडे येतात ते हलकेसे बुडबुडे कमी झाले का मगच आपल्याला हे हलवायचे आहेत, म्हणजे याची बाजू पलटी करून घ्यायची आहे. तोपर्यंत यामध्ये चमचा वगैरे घालायचा नाही, नाहीतर हे शेंगोळे तुटू शकतात. तर तुम्ही बघू शकाल या शेंगोळ्यांवरचे हलकेसे बुडबुडे कमी झालेले आहेत. तर आता हे आपण झाऱ्याच्या सहाय्याने पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी छान खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर आता हे तळले का नाही ते कसे ओळखायचे, तर शेंगोळे तळून झाल्यानंतर यावरती अजिबात तेलाचे बुडबुडे येत नाहीत. तुम्ही बघू शकाल एकदम प्लेन असं हे तेल झालेलं आहे. तर समजायचं की इथे आपले शेंगोळे छान असे क्रिस्पी तळून झालेत. तर आता हे आपण काढून घेऊया आणि सेम पद्धतीने राहिलेले शेंगोळे सुद्धा तळून घेऊया. तर दुसऱ्या वेळेस सुद्धा शेंगोळे आपण जेव्हा तेलामध्ये सोडतो तेव्हा थोड्या वेळासाठी गॅस बंद करायचा. तेलाचं टेम्परेचर कमी झालं का मगच आपल्याला यामध्ये एक एक शेंगोळे सोडून घ्यायचे आहेत. एकाच वेळी संपूर्ण शेंगोळे सोडायचे नाहीत, ही गोष्ट एकदा लक्षात ठेवा. तर मीडियम तेल गरम झालं का लगेचच आपल्याला यामध्ये शेंगोळे सोडून घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल बोलता बोलता इथे आपली दुसरी बॅच सुद्धा तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा तळून घेणार आहोत. तर इथे मी संपूर्ण शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल एकसारख्या रंगावरती हे तळून झालेले आहेत. तर तुम्हाला आठवतंय का, लहानपणी जेव्हा आपण शाळेमध्ये जायचो तेव्हा दुकानामध्ये हे असेच शेंगोळे भेटायचे. एक रुपयाचे चार असे हे शेंगोळे भेटत असायचे आणि ते खायला अगदी खमंग आणि खुसखुशीत असे लागत होते. हे सुद्धा अगदी तसेच बनवून तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. याचा तुम्ही आवाज ऐकू शकता, आतून एकदम पोकळ खमंग आणि खुसखुशीत असे हे शेंगोळे एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला देखील लहानपणीची नक्कीच आठवण येईल. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.